दत्तजयंती जाणून घ्या महत्व आणि दत्त जन्मकथा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांत साजरा होत असतो यंदा आज शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे या दिवशी दत्ताची मनोभावे नामस्पादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्च प्रिय आहे या तिन्ही देवांचे अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त व्रत व दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होता अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या त्यांना दैत्य म्हटले जात असे देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न अस्फल झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला त्यानंतर दैत्य नष्ट झाले तो दिवस जयंती म्हणून साजरा करतात दत्तजयंतीचे महत्त्व दत्तजयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात दत्तमंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात दत्तगुरूंची पूजा धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे दत्त जन्म कथा? दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती जाला आहे असा आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत मात्र या सगळ्या कथांमधून श्रीदत्त हे ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो अत्रियऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रिय ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन विष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रिय ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रिय ऋषींनी त्यांना विनवले की आप माझ्या पुत्ररूपाने जन्म घ्यावा तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवांच्या आशीर्वादाने दतरात्रे सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेळी नावाची कन्या अत्रिय ऋषींना प्राप्त झाली